दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक दसरा महोत्सव समिती हिंगोलीच्या वतीने दुपारी ठीक बारा वाजता भव्य कुस्त्याचे आयोजन करण्यात आले होते. कुस्त्याचे बक्षीस महसूल विभागामार्फत वितरण करण्यात आले. पहिले बक्षीस विजय गजानन शिंदे व रविराज धर्म चव्हाण या दोघांना सामायिक एकावन्न हजार रुपये व चांदीची गदा देण्यात आली. द्वितीय बक्षीस अबू चाऊस व अमीन शेख या दोघांना सामायिक एकतीस हजार रुपये देण्यात आले. तृतीय बक्षीस अना शहाजी यांना एकवीस हजार रुपये व प्रदीप रुस्तू मांडगे यांना वीस टक्के बक्षीस देण्यात आले. यावेळी सार्वजनिक दसरा महोत्सव समितीचे अध्यक्ष उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे, सचिव तहसीलदार श्रीकांत भुजबळ, आमदार तानाजी मुटकुळे, आमदार हेमंत पाटील, आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच प्राध्यापक बंकट यादव, भरत चौधरी पहलवान, पांडुरंग लुंगे वस्ताद, गणेश लुंगे पहलवान, श्याम खंडेलवाल पहलवान, संजय मांडगे पहलवान, कपिल खंडेलवाल, मंडळ अधिकारी हिंगोली सय्यद आयुब सय्यद रसूल, बासंबा मंडळ अधिकारी एन डी नाईक, ग्राम महसूल अधिकारी गादेकर व स्वामी तसेच कुस्त्या पाहणाऱ्यांची प्रचंड गर्दी होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
Maharashtra champion Phulaji मी कुस्ती नियोजक पैलवान भालचंद्र रणशूर जवळा माझा आपला आभारी आहे. तिकडे गोपाल मोठे पैलवान ज्या कुस्ती
प्रत्येकाच्या काळजाचा ठोका आता चढायला लागलेला आहे.
लागा. आंतरराष्ट्रीय पंच शिवछत्रपती.
बसा खाली, खाली बसा, उभा राहू नका. एक जबरदस्त कुस्तीला सुरुवात झाली.
कुस्ती लावून लावून घ्या.
यश नेमाडे आणि अजित परभणी.
साऊंड सिस्टीम वाले सचिन भाऊ बांगर यांचं इथं आगमन झालेलं आहे. सामाजिक कार्यकर्ते सचिन भाऊ बांगर.
चला संतोष पैलवान जोडीदार कोण आहे?
आता तुमच्या सहकार्याची गरज आहे.
तिकडे राजीव कदम हात वरती करायचा आहे. नानखेडा
अभिजित पैलवान,
गणेश कदम पैलवानचा नातू जवळा बाजार आणि इकडं नबी पैलवान जवळा बाजार विजय झालेला आहे.
अभिजित दादा.
हनुमान व्यायामशाळा जवळा बाजार संजीव बैलवदीचा पट्टा. इकडं वाल्मिक दाखवण्याचा पुतण्या हनुमान व्यायामशाळा हिंगोली.